Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सेवालाल. आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जमलेले सर्व मान्यवर, आठ दिवसापासून चाळीसगाव नगरीचे शिरसगाव गावाचे रहिवासी दिलीप भाऊ पाटील यांनी आमरण उपोषणाचा शासन प्रशासन दरबारी इशारा केलेला आहे. न अन्न पाण्याचा कण घेता आपल्या जीवन मृत्यूशी झुंज देऊन दिलीप पाटील साहेब आज इथे मंचावर आणि आज या ठिकाणी महसूल कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत व साहेबांच्या काही अटी शर्ती मागे बोर्डावर दिलेल्या आहेत, त्या शासन प्रशासनाने याचा गंभीर आणि खगोल विचार करून लवकरात लवकर अंमलात आणून विचार केला पाहिजे अशी आम्ही परत पुनश्च शासन प्रशासन दरबारी विनंती करतो. tiger group असेल, त्रिदल सेना असेल, जय जवान ग्रुप असेल, आजी माजी सैनिक परिवार चाळीसगाव असेल, रयत सेना असेल व संपूर्ण घटक असतील, यांच्या वतीने दिलीप पाटील साहेबांना आणि या घटकाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. काही अटी शर्ती मागे फलकावर त्या दिसत आहेत, मग त्या छत्रपती शिवरायांबद्दल असतील किंवा नागद चौफुली घाट घाट रोडचा एरिया संत शिरोमणी संत सेवालाल महाराज यांच्या नामकरणाबद्दल सूचित केलेला आहे. याचा विचार करून लवकरात लवकर शासन प्रशासनाने निर्णय घेऊन न्याय दिला पाहिजे. उद्या कदाचित जर दिलीप पाटील साहेबांच्या तब्येतीशी काही झालं तर या गोष्टीला जिम्मेवार शासन प्रशासन व चाळीसगाव नगरीचे लोकप्रतिनिधी असतील असं मी ठाम मताने टायगर ग्रुपच्या वतीने, जय जवान ग्रुपच्या वतीने, त्रिदल सेनेच्या वतीने विनीत करतो व शासन प्रशासनाला अजून एक विनंती करतो की जर उद्या कदाचित काही विपरीत परिणाम घडला तर हा घटक गे मान्यवर आणि tiger group रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार शासन प्रशासन आणि मान्यवर असतील अशी परत विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सेवालाल.
रावण सर्व देखो. हा.
जय शिवराय. आज आपलं हे जे आंदोलन चालू आहे आपल्या चाळीसगाव शहरात श्रीकृष्ण कचेरीसमोर, आपल्या चाळीसगाव नगरीतील ग्रामीण भागातील जो tiger group असेल किंवा जवान, आजी माजी रिटायर फौजी वगैरे यांच्या वतीने जो पाठिंबा मिळाला, खरंच एक चांगलं काम वाटलं, मन भरून आलं. असं मागण्या असता आज नाही उद्या होतील, पण लढणं लढा देणं हा आपलं काम असतं आणि अशा पद्धतीचं काम या शहरात एक चांगल्या कामासाठी पाठिंबा देणं म्हणजे एक कौतुकास्पद बाब. त्याच्यासाठी या मी म्हणजे मी न नसता इतकं चांगलं काम करू वाटलं की आपण आपले जे जवान बांधव वगैरे असतील ते आपल्या देशाचं रक्षण ज्या पद्धतीनं करू शकता त्या पद्धतीनं आपलं काम सुद्धा आहे. त्यांच्या आई वडिलांचं, त्यांच्या नातेवाईकांचं, आपल्या मित्रपरिवाराचं आपलं सुद्धा कर्तव्य आहे. आपण सुद्धा आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. एक नागरिक म्हणून या नात्याने मी आज सर्व समाज बांधवांना आवाहन करीत होतो, तुम्ही जो पाठिंबा दिला याचा खरोखर मी मनापासून धन्यवाद. जय शिवराय, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, संत सेवालाल महाराज की, नाईक साहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. नाईक साहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. नागद चौफुली येथे संत सेवालाल नाम नामकरण झालंच पाहिजे.
आणि अशा गोष्टी जर या ठिकाणी एक चांगला जर पाठिंबा मिळत असेल तर मला सुद्धा आहे ना, मनापासून सांगतोय मी, लढायला सुद्धा आवडू शकतो. म्हणजे मी माझी ऊर्जा अजून बळकट होते. म्हणजे जर चांगल्या गोष्टींसाठी शेवटचा आपला प्राण जरी त्यागला तरी मला काही त्या गोष्टींची सुखदुःख नाही, हरकत सुद्धा नाही मला.
दिलीप भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे दिलीप भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
म्हणजे लढा देणं, आणि मी खरोखर यापुढेही लढतच राहील. तो कुठलाही समाजाचा प्रश्न असो, कुठल्या जातीवतीचा असो, कोणताही संघर्ष असो, मी माझं हे जे आहे ते आपल्या या समाजकार्यासाठी आजपासून मी खरंच त्याग देतो या गोष्टींना. म्हणजे हे जे असेल शरीर हे फक्त समाज आणि समाजासाठीच या, या शरीरावर अधिकार असेल, एवढं मी हे सांगू शकतो.
एक अजून एक स्टेटमेंट.
जळगाव युनिट, मी जय गजा गजानन श्रीपद चंदनशी जिल्हा महासचिव व आमचे तालुक्याचे युवा अध्यक्ष निलेश खरात व राज खरात, आमचे सगळे सगळे कार्यकर्ते यांचा आज जाहीर पाठिंबा बंजारा बहु बंजारा समाज बहुउद्देशीय संस्था टाकळी पत्या चाळीसगाव येथील बंजारा सकल बंजारा समाज चाळीसगाव यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव कृषी बाजार समिती प्रवेशद्वाराला माननीय वसंतराव नाईक साहेब यांचे नामकरण करावे व आयुक्त क्रांती सेनेचे वसंतराव नाईक साहेब यांचा पूर्ण पुतळा कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीस समितीच्या प्रवेशद्वाराजवळ व्हावा आणि नागल रोड चौफुलीचे नामकरण करून संत सेवालाल महाराज चौक हे नामकरण करून सुशोभन करण्यात यावे. त्यासाठी जो काही उपोषण आहे त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा व आपल्या चाळीस.